त्या दिवशी नेहमीप्रमाणे सायंकाळी ऑफिसमधून घरी परतत होतो, पण नेहमीपेक्षा रोडवर जास्तच गर्दी दिसत होती. आणखी पुढे चौकात गेलो तर भयंकर ट्रॅफिक जाम. बाजूला थांबून गुगल मॅप चेक केलं तर बऱ्याच अंतरावर रोड जाम दिसत होता. चायला म्हणजे आज घरी जायला आठ वाजणार तर. मी स्वतःशीच पुटपुटलो. एक मिनिट, हा कोणता रस्ता आहे? हा पुढे जाऊन परत मेन रोडला मिळणार आहे, पण सगळे ट्रॅफिक मात्र वाचेल. चार किलोमीटर अंतर वाढेल, पण हरकत नाही. ट्रॅफिकमध्ये दोन तास घालवण्यापेक्षा हे परवडेल मला. मी चौकातून माझी स्कूटी त्या अनोळखी रोडकडे वळवली. हा रस्ता मेन रोडपेक्षा छोटा, वेगवेगळ्या सोसायटीमधून जाणारा होता. रोडवर वर्दळ पण तुरळकच होती. चला, ट्रॅफिकला बायपास करण्यासाठी मला एक चांगला पर्याय मिळाला होता. अधेमध्ये हा रस्ता वापरण्यास हरकत नव्हती. रमत गमत जात असताना मध्येच कोणाचा तरी फोन आला. एका मोठ्या बंगल्याच्या गेटसमोर माझी स्कूटी थांबवून मी फोन रिसीव्ह केला. हा बोल ना अंकिता. काय, तुमच्या फ्लॅटवरील एल सी डी खराब झालाय? अगं मग मी कशासाठी आहे? नको नको, कोणालाच फोन करू नको. तुला माहिती आहे ना, I am technical person. उद्या सॅटर्डे आहे ना, बघ उद्याच्या उद्या तुला चालू करून देतो. हो, मी येतो सकाळी तुझ्या फ्लॅटवर. मी फोनवर बोलत असताना बंगल्याच्या गेटच्या आतून एक लाल टी शर्ट आणि थ्री फोर बॉर्मुडा घातलेला एक गोरा गोमटा गुबगुबीत तरुण मुलगा मला न्याहाळीत होता. पण मी त्याच्याकडे दुर्लक्षच केलं. हम्म, अब आएगा मजा. एवढे दिवस मी तिला भेटायला येण्यासाठी फोन करत होतो, पण ती नेहमीच बिझी असायची. आता तिचं काम आले तर स्वतःहून फोन करतीये. आता उद्या जातोच तिच्या फ्लॅटवर. तिच्यासोबत तिची पार्टनर पण राहते ना त्या फ्लॅटवर, मग तिच्यासोबत पण ओळख होईल माझी. ही नाहीतर ती. पण उद्या जर अंकिता एकटीच असली तर तिच्या फ्लॅटवर, मग तर अजूनच भारी की. फोन कट करून मी स्वतःशीच पुटपुटत असतानाच काही वेळापासून मला गेटच्या आतून न्याहाळणारी ती व्यक्ती कधी माझ्याजवळ येऊन थांबली होती मला समजलेच नाही. एक मिनिट हा भैया, प्लीज एक हेल्प करतेस का? त्याच्या आवाजाने मी त्याच्याकडे पाहिले. साधारणपणे वीसच्या आसपासचं वय, अंगावर भडक लाल टी शर्ट आणि बरमुडा, डोळ्यावर काचेचा गोल चष्मा, गोबरा, गुबगुबीत आणि सदैव थोडेसे हास्य असणारा चेहरा. एकंदरीत त्याच्या अवतारावरून तो बंगल्याच्या शेठचा मुलगा असावा असे वाटत होते. बोल की मित्रा.
ते काय झाले, कालपासून आमच्या घरातला टी व्ही बंद पडलाय हो, सिग्नलच कॅच करत नाहीये. प्लीज तू तेवढा चालू करून दिला तर बरं होईल, त्याने विनंती केली. ओ हॅलो, मी काही टी व्ही मेकॅनिक वगैरे नाही हा. I am B Tech in electronics. मी एक इंजिनियर आहे. आता जॉब करून घरी चाललोय, मी त्याला समजावले. नाही पण मगाशी तुझं बोलणं ऐकलं मी फोनवर, तू कोणाच्या तरी टी व्ही रिपेअर करू देतो म्हणून बोलला होतास. तो हळुवारपणे शांत आवाजात बोलत होता, पण माझे डोके गरम होत चालले होते. अरे ती माझी मैत्रीण होती अंकिता. मला तिला भेटायला जायचे आहे म्हणून मी तिचे काम करण्यास होकार दिला. तुला जर तुझा टी व्ही चालू करायचा असेल तर तू मॅकॅनिकला बोलव, समजले तुला? चल जाऊ का मी? मॅकॅनिकचा नंबर नाही माझ्याकडे. घरातले सगळे लोक बाहेरगावला गेलेत फंक्शनसाठी, मी एकटाच आहे. त्यामध्ये परत टी व्ही पण बंद झाला. खूप बोर व्हायला लागलंय, बघ ना काहीतरी. मी पण तुझा फ्रेंड आहे असं समज. तो मागेच लागला होता. नाही रे बाबा, माझ्या मागे माझी कामे असतात खूप. मी आत्ता वैतागलो होतो. स्कूटी चालू करणार तेवढ्यात त्याने त्याच्या खिशात हात घातला. अरे तुला पैसे पाहिजे असते तर मी देतो. एक मिनिट, हे ठेव तुझ्याकडं, वाटलं तर अजून घे, पण तेवढा टी व्ही चालू करून दे. खिशातून त्याने दोन हजारांच्या दोन तीन नोटा काढून माझ्या शर्टच्या खिशात कोंबल्या. अच्छा, म्हणजे पैशाचा माज आहे तर शेटच्या पोराला. मग तर याचा माज उतरवलाच पाहिजे. आयता बकरा सापडलाय, बघू तरी याच्या टी व्हीला काय झाले ते. छोटा मोठा काहीतरी प्रॉब्लेम असेल तर करून देऊ जागेवर, पैसे पण मिळतच आहेत. नाही झाला चालू तर अजून जास्त बिघडून ठेवू, याला काय समजणार आहे. ठीक आहे, चल दाखव तुझा टी व्ही. मी स्कूटीचे स्टँड लावून चावी काढून घेतली. आम्ही दोघेही त्या मोठ्या बंगल्याच्या गेटमधून आत गेलो. आतील गार्डन पार करून समोरील मोठा रंगबिरंगी सजावटीचा सागवानी दरवाजा खोलून आतमध्ये गेलो. आतील मोठ्या हॉलमधून एक गोल जिना वरच्या मजल्यावरील हॉलमध्ये जात होता. मी त्याच्या मागोमाग वर चाललो. त्याचा एकंदरीत अवतार पाहून मला त्याची मस्करी करण्याची इच्छा अनावर होत होती. काय शेठ, एवढ्या मोठ्या बंगल्यात एकटाच राहतो होय? राहावं लागतं भैया, बाकी फॅमिली बाहेर गावला गेले ना. माझी तब्येत बरोबर नव्हती म्हणून मी नाही गेलो त्यांच्यासोबत. मग एवढ्या मोठ्या घरात एकट्याने राहायला भीती नाही वाटत का? भीती कशाची? भूत प्रेत आत्मा, मी चेष्टेच्या स्वरात म्हटले. पण तो अचानक चालता चालता थांबला आणि एक क्षण माझ्याकडे रोखून बघितले. अजिबात नाही. आणि पुन्हा पुढे चालू लागला. अच्छा, म्हणजे तुला अजून भूतांचा अनुभव नाही आला म्हणूनच घाबरत नाही वाटतं. आणि समजा मीच भूत असलो तर मग?
मी आता त्याच्या मनामध्ये भीती भरवण्याचा प्रयत्न करायला लागलो, पण तो बळेच हसून मला टाळत होता. आम्ही आता त्या वरच्या मजल्यावरील मोठ्या हॉलच्या एका कोपऱ्यापर्यंत, जेथे भिंतीवर टी व्ही लटकवलेला होता, तिथे आलो. संध्याकाळचे साडेसहा वाजून गेले होते. बंद खिडक्यातून पुरेसा संधी प्रकाश हॉलमध्ये येत होता, त्यामुळे लाईट्स काही लावलेल्या नव्हत्या. मस्त ऐसपैस चौसष्ट inches branded L C D होता तो. हम, काय प्रॉब्लेम आहे याला? सिग्नल कॅच करत नाहीये, एकही चॅनल दिसत नाही. मला काय, फक्त सुरुवातीचे तीन चार चॅनल चालू झाला तरी माझं काम होईल, त्याने शांतपणे सांगितले आणि बटन दाबून टी व्ही सुरू केला. त्या मोठ्या टेलिव्हिजन स्क्रीनवर खर खर आवाज आणि मुंग्या आल्या. मी काही वेळ वायर्स आणि कनेक्शन चेक केले आणि नंतर माझ्या लक्षात आले की चॅनलची सेटिंग मोठ्या प्रमाणावर डिस्टर्ब झालेली होती, त्यामुळे एकही चॅनल दिसत नव्हते. पण एवढ्या लवकर काम झाले असे त्याला वाटू नये म्हणून मी काही वेळ टाइमपास करत राहिलो आणि थोड्या वेळाने शेठला विचारले, सगळ्या चॅनलची सेटिंग डिस्टर्ब झालेली आहे, टी व्हीचे ऑटो स्कॅनिंग पण काम करत नाही आहे, सगळे चॅनेल मॅन्युअली परत सेट करावे लागतील. रिमोट कुठं आहे टी व्हीचा? माहीत नाही रिमोट कुठं हरवलाय तो, मला तर सापडलाच नाही, त्याने उत्तर दिले. पण सेटिंग एवढी डिस्टर्ब कशी काय झाली हा शेठ? एकटे असताना भलते सलते शोज बघायचं तर शोक नाही ना तुला? विनोद करून मी स्वतःच हसलो. तो शांतच होता. ते टी व्हीला खाली बटन्स आहेत, त्यानेच चॅनल चेंज करत असतो मी, त्यावर सेटिंग करायला नाही जमणार का? त्याने सांगितल्याप्रमाणे बटनांच्या सहाय्याने सगळेच चॅनेल सेट करायचे म्हणजे मला बराच वेळ लागणार होता. तसेच त्याच्याकडून अजून काही पैसे उकळण्याची पण माझी इच्छा होती. त्यामुळे थोडा वेळ विचार करून मी म्हटले, कसं आहे ना शेठ, तुला माहीत नाही, पण संध्याकाळनंतर एकटे असताना कधीही बटनावर मॅन्युअली चॅनल सेट करायचे नसतात. त्यामध्ये पण रिस्क असते. ज्या फ्रिक्वेन्सी बँडला कोणतेही चॅनल सेट केलेले नसते त्या फ्रिक्वेन्सीचे सिग्नल कॅच करून त्या माध्यमातून बाहेरील वातावरणात भटकणारे आत्मे तुमच्या घरामध्ये पण येऊ शकतात. माझे काय, मी तर सेटिंग करून निघून जाईल, पण तू तर घरात एकटाच राहणार आहेस. त्यामुळं तू एक काम कर, मला अशा आणखी दोन नोटा दे, मग बघ मी कशी सेटिंग करतो. भूत काय, त्याचा बापसुद्धा तुझ्या टी व्हीच्या जवळपास फिरकणार नाही. बघ मग ठरव तुला काय करायचे ते.
टी व्हीच्या खर खर आवाजात मी त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करायला लागलो. तो पण थोडासा चपापला. हे बघ, आणखी पैसे नाहीत माझ्याकडं. तुला टी व्ही चालू करता येत असेल तर कर, नाहीतर माझ्या घरातून निघून जा. पण सारखा सारखा भूताचं नाव माझ्यासमोर काढू नको. मी नाही मानत भूतबीत वगैरे काही असते ते. त्याच्या आवाजावरून तो थोडासा भेदरल्यासारखा वाटत होता. त्यामुळे मला जास्त चेव आला. म्हणजे तुला विश्वास नाही माझ्यावर? ठीक आहे, बघ आता भूताचे सिग्नलच सेट करून ठेवतो या टी व्हीवर. जेव्हा तुला अनुभव येईल तेव्हा कळेल बरोबर. मग तुला माझी आठवण येईल. मी थोडीच त्याला बोलायला ऐकणार होतो. मी बटनांच्या साहाय्याने सेटिंगमध्ये जाऊन वेगवेगळ्या सिग्नलवर जाऊन एक एक चॅनल स्कॅन करून सेट करू लागलो. तो माझ्या हालचालींचे बारीक निरीक्षण करत होता. न्यूज, स्पोर्ट्स, म्युझिक असे वेगवेगळे आठ दहा चॅनल सेट केले. आता त्याची चुळबुळ वाढली होती. बास भैया, आता बास झाला. तो काहीशा मोठ्या आवाजात म्हणाला. काय, फक्त एवढेच चॅनल बघणार तू? हा, एवढेच बघतो मी. तशी पण मी पाहिले तुला सेटिंग करताना. मला वाटलं तर बाकी चॅनल मी नंतर सेट करेल. तू आता जा लवकर इथून. तो भिंतीवरील घड्याळाकडे पाहत म्हणाला. घड्याळाचा काटा सातच्या पुढे सरकला होता. अरे वा, मगाशी मी जात होतो तर बळेच हाताला धरून घरात आणले आणि आता तुझे काम झाले तर लगेच जा. काय शेठ, एवढ्या मोठ्या बंगल्याचा मालक तू आणि थोड्या पैशाचा विचार करतोस? काही नाही, आता मी सगळे चॅनेल सेट करून मगच येथून जाणार आणि माझे बाकीचे पैसे पण घेऊन जाणार. मी पण हट्ट धरला. मी माझे सिग्नल स्कॅनिंगचे काम पुढे सुरूच ठेवले. त्याच्या वाढलेल्या चुळबुळीकडे मी दुर्लक्ष करत होतो. लवकरच एक चॅनल स्कॅन होणार होते, पण अचानक पुढे होऊन त्याने माझा हात पकडला. तुला एकदा सांगितलं समजत नाही का? संध्याकाळचा टाईम संपलाय, सात वाजून गेलेत, घरामध्ये पण कोणी नाही आणि तू येथे चॅनल स्कॅन करत बसला आहेस. चुकून नको असणारा सिग्नल पकडला तर? बोलता बोलता तो थांबला. टी व्हीकडे बोट दाखवून मागे मागे सरकू लागला. त्याचा भयभीत चेहरा घामाने भरून गेला होता. मी आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागलो. त्याचे बोट पाहून मी चमकून टी व्हीकडे पाहिले. स्क्रीनवरील मुंग्या कमी कमी होऊन कुठेतरी चॅनल स्कॅन झाले होते. बहुतेक कुठल्या तरी हॉरर हॉलिवूड मूवीचा सीन असावा तो. स्क्रीनवर हळुवारपणे एका मागोमाग एक धुरकट प्रकाशमान पांढऱ्या मानव आकृती उभारून येत होत्या. एक दोन सात आठ. अजून हे हॉलिवूडवाले पण ना काय बनवतील याचा नेम नाही. तुला केव्हापासून सांगत होतो मी, पण तू ऐकत नव्हतास. आता बघ, तो चॅनल लागला टीव्हीवर. तो घाबरत म्हणाला.
हा हा हा. पण त्याची अवस्था पाहून मला मात्र हसायला आवरत नव्हते. स्वतःच्याच हातावर टाळी देत मी त्याच्याकडे पाहून पोट धरून हसू लागलो. काय शेठ, तू पण ना, आधी तर म्हणालास तुला भूताची अजिबात भीती वाटत नाही म्हणून, आणि टी व्हीवरचा साधा हॉरर सिनेमा पाहूनच तुझी एवढी फाटते. हा सिनेमा नाही भैया, तू खरा बोलला होतास. रात्र पडल्यावर घरामध्ये एकटा असताना कधी सिग्नल स्कॅन करायचे नसतात. चॅनल सेट नसलेले सिग्नल कॅच करून त्या माध्यमातून बाहेरील वातावरणातील भूते घरामध्ये येऊ शकतात. तो आता गंभीरपणे बोलत होता. त्याच्या चेहऱ्यावरील भय आता हळूहळू कमी होत चालले होते आणि त्यासोबत माझ्या चेहऱ्यावरील हास्यसुद्धा. एकटा? पण पण आपण दोघे आहोत ना? मी आश्चर्याने विचारलं. मी जिवंत माणसाची बात करतो रे. सध्या तरी ह्या घरात जिवंत तर तू एकटाच आहेस ना भैया. त्याचा बदललेला आवाज आणि चेहऱ्यावरील बदलत चाललेले हावभाव पाहून आता माझी छाती धडधडायला लागली होती. हे सगळं प्रकरण मी जितक्या हलक्यात घेत होतो ते तितके किरकोळ नव्हते हे मला आता समजले होते. मी मी घरी जातो शेठ, मला उशीर होतोय. मी उठून घाईघाईने तिथून निघून चाललो होतो, पण त्याने माझा हात पकडून मला थांबवले. आता तुला जाता येणार नाही, आता उशीर झालाय. त्याने टी व्हीच्या दिशेने इशारा केला. स्क्रीनवरील पांढऱ्या धुरकट आकृत्या आता हळूहळू टी व्हीच्या बाहेर पडताना दिसत होत्या. आता मात्र भीतीची कळ माझ्या डोक्यापासून पायापर्यंत गेली. मी त्याचा हात झिडकारणार आणि तेथून धूम ठोकत वरच्या मजल्यावरील जिनाने वेगात तळ मजल्यावर आलो. हॉलच्या बाहेर जाण्यासाठी बंद असणारा दरवाजा खोलण्याचा आटोकाट प्रयत्न करू लागलो, पण दरवाजा उघडतच नव्हता. माझ्या मागून पावलांचा टप टप आवाज हळूहळू जवळ येत होता. मी मागे पाहिले, मागे तोच उभा होता, पण आता त्याचा चेहरा आधीसारखा चिकणा चोपडा नव्हता, तर अत्यंत भेसूर दिसायला लागला होता. चष्म्याच्या आतून त्याचे लाल भडक डोळे मला निरखत होते. दोन वर्षापूर्वी माझी या घरात डेथ झाली होती. तेव्हापासून मी वाट पाहत होतो. त्यानंतर आता कुठं महिन्याभरासाठी माझी फॅमिलीवाले लोक बाहेरगावला गेलेत म्हणून मला असा आधीसारखा जिवंत माणसासारखा राहायला चान्स मिळाला. पण असा एकटा एकटा राहून बोर व्हायला लागलं म्हणून टी व्हीचे सिग्नल वापरून बाहेरची भूतं घरात बोलावून मला त्यांच्यासोबत खेळायचे होते. पण ते करण्याच्या प्रयत्नात काल सिग्नलची सेटिंग बिघडून टी व्ही खराब झाला. बिघडलेला टी व्ही रिपेअर करण्यासाठी तुला आणला. तू तुला सांगितलं तेवढं काम करून चुपचाप इथून निघून जायला पाहिजे होतंस भैया.
पण तू तुझा आगाऊपणा दाखवून खरोखरच बाहेरच्या भूतांना घरामध्ये आमंत्रित केलंस. मला पण माझ्या खऱ्या रूपात येण्यास भाग पडलंस. पण बरं झालं, एकमेकांच्या सोबत खेळून आम्ही बोर झालो असतो. पण आता आम्ही सगळे मृतात्मे मिळून तुझ्यासोबत खेळणार. विक्षिप्तपणे हसत हसत रोखलेल्या नजरेसोबत तो हळूहळू माझ्याकडे येत होता. दरवाजा खोलण्याचे सर्व प्रयत्न निष्फळ झाल्यानंतर घामाने डबडबलेल्या मी इकडे तिकडे पाहिले. त्या हॉलमध्ये सर्व बाजूनी एकामागोमाग एक बिनचेहऱ्याच्या पांढऱ्या धुरकट मानव आकृत्या हळूहळू प्रकट होत होत्या. एक, दोन, सात, आठ. अजूनही आजवर भूताखेतांना काल्पनिक मानणारा मी आज माझ्या हेकेखोर स्वभावामुळे भलत्याच संकटात सापडलो होतो. अशा भयानक प्रसंगातून बाहेर पडण्यासाठी मी आता काय करावे हे मला काहीच सुचत नव्हते. दरवाजाजवळ उभा राहून मोठमोठ्याने आरोळ्या मारण्यापलीकडे मी काहीच करू शकत नव्हतो. अशा भीषण संकटातून वाचण्यासाठी तुम्हाला एखादा मार्ग सुचत असेल तर तुम्ही तरी सांगा.